एक अत्यंत होतकरू जो विद्यार्थी आहे, विशेषतः आमच्या गावचा आहे, अर्जुन शेषराव धनवे या विद्यार्थ्याने आता नुकतंच आरोग्यसेवक या पदी या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. अत्यंत कष्टातून त्याने हे यश मिळवलेलं आहे. अर्जुनचं आरोग्यसेवकपदी सांगली जिल्ह्यामध्ये निवड झाली, त्याबद्दल मी अर्जुनचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. अर्जुन, तुझं.
धन्यवाद सर.
हां, मला एवढंच म्हणायचं अर्जुन की तुझं शिक्षण म्हणजे सातवीपर्यंत कुठं झालं?
माझं शिक्षण सातवीपर्यंत म्हणजे जिल्हा परिषद शाळेतच झालं, मूळ गावी समजा ढोलक्याची वाडी येथे.
हां. हां.
बाकीचे जे शिक्षण आहे ते सातव कॉलेजला इथे डॉक्टर शंकरराव सातव इथे 10वीपर्यंत शिक्षण झाले आणि 11वी 12वी औरंगाबादला देवगिरी कॉलेजमध्ये झालेलं आहे.
थोडं जोरात सांगता. हां. हां.
नंतर त्यानंतर मी मुक्तमध्ये ॲडमिशन केले आणि नंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. तर मग असं करत करत त्या काही कंबाईन परीक्षासुद्धा दिली त्यामध्ये आणि ITI माझा होता. ITI बी रेल्वेची तयारी करण्यासाठी समजा इकडे नाही झालं तर इकडे दोन्हीपैकी एक कोणीकडे तरी स्पर्धा परीक्षेमध्ये डिप्लोमा कामी येते समजा, त्याच्यामुळे मी ITI सुद्धा घेतला.
अर्जुन, अनेक तू ज्या पद्धतीनं तुझा मार्ग ठेवला की तुला नोकरीच पाहिजे असं तुझं गणित होतं.
हां, म्हणजे कसं माझं एक होतं की समजा शासकीय नोकरी, ते म्हणजे क्लास 3 असो, क्लास 4 कोणती पण असो, पण एक शासकीय नोकरी पाहिजे असं होतं माझ्या मनात.
क्या बात!
हां.
आणि या पद्धतीने तू तुझा मार्ग तू निवडत गेलास, काय करायला पाहिजे काय नाही अशा पद्धतीने, बरोबर आहे ना?
हो, हो.
आणि त्याला तुला यशही मिळालेलं आहे.
हां.
मला एकच म्हणायचं होतं तुला अर्जुन की अनेक मुलं आज त्यांना असं वाटतं की मी लागेल का नाही किंवा म्हणावं तशा पद्धतीने सातत्य न ठेवल्यामुळे अनेक मुलं त्यांच्या यशापर्यंत येऊन पण ते त्यांना यश मिळत नाही.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. यश मिळत नाही.
तर तुला काय वाटतं याच्यात काय केलं पाहिजे आपण, काय ठरवलं पाहिजे?
आपण समजा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी समजा करत असेल तर सातत्य ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हां.
की काही रिझल्ट एका मार्काने जातो, काही 2 मार्काने जातो, पण जो येणारा रिझल्ट आहे तो आपला असतो, एवढं आपण स्पर्धा परीक्षा करत असताना तेवढं लक्षात ठेवलं पाहिजे. कारण एका मार्काने जो पास होतो आणि एका मार्काने जो कटतो त्यामध्ये जास्त डिफरन्स काय मोठा नसतोच. म्हणजे एक मार्काने जर लागला म्हणजे तो काय जास्त हुशार आणि एका मार्काने कटला म्हणजे तो काय म्हणजे त्याचा काय अभ्यास नाही असं होत नाही ना.
हं, हं.
तर त्याच्यामुळं अभ्यासात सातत्य हेच एक महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही अभ्यास किती तास करता याच्यावर तेवढं काय डिपेंड नाही मला वाटते. आता मीच इथून म्हणजे अभ्यासिकाला येत असताना साधारणतः 8 नाही तर कधी मध्ये 9:30च्या वेळेत येत जाईल आणि नंतर किती 6 वाजता आपलं घरी जात जाईल. म्हणजे तेवढ्यामध्येच मी जास्त अभ्यास करत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे की अभ्यास करण्यासाठी समजा कुठं असं मेन जिल्ह्यामध्ये जाणं तेवढं आवश्यकता नाही मला वाटे. जर तुम्ही प्रॉपर MPSC करत असाल तर तुम्ही नांदेडला जाऊ शकता. समजा काही कोणी UPSC करत असेल तर मोठ्या ठिकाणी शहरात जाणं योग्य आहे. पण जर आर्थिक परिस्थिती नसली समजा सरळ सेवा जर करत असाल तर कुठूनही होते. समजा असं ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत ना आता, जे पुण्यात शिकाय भेटायले ते आता ऑनलाईनच्या माध्यमातून तेच शिक्षक आता मोबाईलवर त्याचा प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. त्याच्यामुळे
नाही, म्हणजे तुझं सांगणं होतं की तू गावाकडून सकाळी 9ला येत होता आणि संध्याकाळी 6लाच घरी जात होता आणि तू इथे अभ्यासिका कळमनुरीमध्ये लावली होती
हां. हां, हां. हो, हो. 6च्या हां, घरी जात होतो मी. लावली होती कळमनुरीमध्येच.
आणि तेवढ्या दरम्यान तुझा रेग्युलर तो अभ्यास चालू होता.
तो कंटिन्यू चालू होता तो. बाकी असं ऑफलाईन काही क्लास मी काही केले नाही. समजा मोबाईलवरच एक अकॅडमी एक जॉईन केली होती समजा स्पर्धा परीक्षेसाठी. ती मला जी चांगली वाटली ती, तर मी ती जॉईन केली आणि तेच समजा रेग्युलर रिव्हिजन वगैरे करत राहिलो.
हे खूप तुझं चांगलं यश आहे. म्हणजे मला त्याचा खूप आनंद वाटतो की काही नाही, रोज सकाळी गावाकडून निघत होता, इथे अभ्यासिकेमध्ये बसत होता आणि संध्याकाळी 6-7 वाजता घरी जात होता. तेवढ्या दरम्यान त्याने यश मिळवलेलं आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे त्याने सांगितलं की फार मोठं काही खर्चिक बाब नाही आहे, आपण जर पद्धतशीरपणे नियोजन केलं, बरोबर आहे का नाही?
हं, हं. हं, हं. हो.
नाही तर आपण आधीच घाबरतो की बुवा काय कसं होईल काय नाही असं प्रकारचं.
हां. हो, हो.
नाही, हे खूप मोठं तुझं म्हणजे खूप मोठी काम केले तू, कामगिरी.
हं.
मला एकच वाटते, तुझ्यासारख्या अनेक युवक आज घडले पाहिजे.
हं.
तुझ्यासारख्या विचाराने अनेक जण आज कसं असतं की बऱ्याच जणांमध्ये निराशा आहे, बऱ्याच जणांमध्ये सातत्य नाही आहे, बऱ्याच जणांमध्ये त्यांना वाटते की मी करू शकतो का नाही करू शकत, आणि या गोष्टीमध्ये त्यांचा वेळ वाया जातो, बरोबर आहे का नाही?
हं. हं. हो. हो.
आज अनेक जण आहेत त्यांचं 12वी झालेलं आहे, BA झालेलं आहे, पण बरेच जण मला नाही वाटत की अर्जुन की ते ते तयारी करत असतील म्हणून.
हं.
तरी काय वाटतं तुला, त्यांनी काय बोध घेतला पाहिजे आयुष्याकडे पाहताना?
मला वाटते ज्याने काही म्हणजे डिप्लोमा वगैरे केला असेल तर समजा ITI जर कोणी केला असेल समजा तर रेल्वेमध्ये चान्सेस आहेत. अप्रेंटिस करा, नंतर स्पेशल त्याचा कोटा भेटतो रेल्वेमध्ये.
हो.
वेगवेगळे असे डिप्लोमे आहेत की त्याच्यामधून थोडं मार्जिन भेटते आपल्याला की बट BAची डिग्री तर सर्वांकडे असते.
हां,
थोडं वेगळा डिप्लोमा काय जर केलेला असला तर तुम्हाला जरा लवकर सक्सेस भेटेल असं माझं मत आहे.
क्या बात.
हां.
आणि बाकीच्यांनी अभ्यासावर लक्ष केलं तर यश मिळू शकते, तर नक्की सांगू शकते जर.
यश मिळू शकते, नक्कीच मिळू शकते. हो. 100% सातत्य ठेवा, यश नक्की मिळते.
अभिनंदन, खूप धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
आहे की नाही? म्हणजे यश मिळवणं साधी गोष्ट नाही, आहे की नाही?
हो सर.
आणि अशाच पद्धतीने मला तर वाटते तू अजूनही तुझी तयारी जी आहे, म्हणजे पुढं काय करता येईल अजून त्याच्यावर तू एकदम लिमिट राहू नको, कारण तुझ्यामध्ये खूप क्षमता आहे.
बरोबर. हो.
तुला अजून कोणत्या कोणत्या परीक्षा देता येतील ते तू देत राहा.
हो.
म्हणजे ही म्हणजे तुझा लास्ट टप्पा नाही हा, हां, म्हणजे शेवटचा टप्पा आहे असं नको समजू.
हं.
पुढे पुढे अजून तुला टप्पा गाठायचा आहे.
हो.
ठीक आहे, चालेल.